Kulwant Furniture Pachal आयोजित भव्य लकी ड्रॉ अंतर्गत महाबळेश्वर सहल दोन हजार सव्वीस. बाईपण भारी देवा.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर. नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार. जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, भिडगीला भिडणारी आगर.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
तर आम्हाला आम्हाला नेहमी टास्क देतात, चॅलेंज देतात की तुम्ही वेगळं काहीतरी करा, तुम्ही वेगळं काहीतरी करा. आपल्या समाजामध्ये, आपल्या सोसायटीमध्ये आपलं नाव मोठं झालं पाहिजे. आपण काहीतरी सोशल ऍक्टिव्हिटी चांगल्या केल्या पाहिजेत की ज्या ज्याच्या माध्यमातून आपल्याला कोणीतरी ओळखेल.
खोलवर काचा रोज, रांधा वाढा उष्टी काढा, तालावर नाचा रोज. शिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज.
कारण त्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवून, सहानुभूती विश्वास ठेवून त्यांना आज तुमच्या घरापासून तब्बल अडीचशे किलोमीटर लांब पाठवलं. तुम्ही त्यांचेही आभार व्यक्त करायचे.
रोज तासून तू ठेवतेस गाडाभर, जीव तुझा भात्या.
बघा किती छान आहे, एकदम नेचर फ्रेंडली, फूड तर एकदम बेस्ट आहे. अ, ह्या ट्रिपसाठी आणि बायकांना दररोजच्या संसारातून थोडंसं बाहेर पडण्यासाठी अपूर्वाताई सावंत यांची खूप मोठी साथ लागली आहे ह्या ट्रिपसाठी. प्लस कुलवंत फर्निचरनं खूप चांगला विचार करून अ, बायकांना घर सोडून बाहेर फिरता यावं, एका दिवसासाठी स्वतःसाठी जगता यावं, यासाठी खूप छान एक्सपिरियन्स केला आहे. खूप thanks ह्या ट्रिपसाठी.
सर्वप्रथम मी Kulwant Furniture हार्डवेअरच्या मालकांचे आभार मानेन की त्यांनी एवढी चांगल्या प्रकारे योजना राबवली आणि चांगल्या प जास्तीत जास्त महिलांना, ज्या महिला घरातून म्हणजे त्यांनी विचार पण केला नव्हता की आम्ही केव्हा महाबळेश्वर बघू, ते बघितलं. परत चांगल्या प्रकारे त्यांनी आनंद घेतला. तसेच जिथे ह्या मलबारी हॉटेलमध्ये जी त्या त्या कुलवंत हार्डवेअर यांच्या मालकाने जी व्यवस्था केली आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे आहे, त्यामुळे मी त्यांचे धन्यवाद मानते. तसेच आमच्या अपूर्वाताईंनी पण महिलांसाठी जी ही खास ऑफर दिली त्याबद्दल मी त्यांचे बी आभार मानते.
जय भवानी, जय जय भवानी, जय भवानी. तुझ्या भाग्यापरी रोज होई खाली वर, भिडगीला भिडणारी आगर.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी.